Mumbai, Thane, Pune यासारख्या शहरांमध्ये अनेक कारणांनी घरं नाकारणं असे प्रकार घडतात. सोसायट्यांमध्ये विशिष्ट धर्मांचे, जातींचे तर कधी भाषेचेच लोक हवेत असा आग्रह असतो. बिल्डरांकडूनही अशी कारणं देत घरं नाकारली जातात किंवा ग्राहकही घेण्यास नकार देतात. हे सर्व जाहीरपणे घडत नाही, त्यामुळे फारशी त्याची चर्चाही होत नाही. मात्र आता धर्माचा आधार घेऊन घरं विकण्याचा, ठराविक धर्माच्याच लोकांसाठी टाउनशिप बांधण्याचा जाहीर प्रचार केल्याने halal township हा विषय चर्चेत आला. रायगड जिल्ह्यातील नेरळ कर्जतमध्ये सुकून एम्पायर ही टाउनशिप आहे. याची जाहिरात करताना विशिष्ट समुदायांसाठी ही घरं असल्याचं दर्शवण्यात आलं. यात हलाल एन्व्हायरमेंट असा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर वाद पेटला. याबाबत तक्रार करण्यात आल्यानंतर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्र सरकारला याबाबत नोटीसही बजावली आहे आणि कारण विचारलंय. या टाउनशिपचा फक्त मुस्लिम समुदायासाठी halal lifestyle township म्हणून प्रचार केला जात आहे असा आरोपही करण्यात आला. यावरच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून काय प्रतिक्रिया देण्यात आल्यात पहा.
हे बघा, आपला देश संविधानाने चालतो. या देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात, तसंच राज्यात राहतात, शहरात राहतात, जिल्ह्यात राहतात, तालुक्यात राहतात, गावात राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने जर कुणी कुठल्याही समाजाचा एखादा मुद्दा घेऊन, जाती धर्माचा मुद्दा घेऊन एखादी टाउनशिप जर प्रमोट करत असेल, ते संविधानाच्या विरोधात आहे. त्यामुळे सरकारने या बाबतीत कुठे ना कुठे ते निर्णय घ्यावा, कारवाई तिथं करावी. आम्ही कोणाचंही समर्थन करत नाही. जो संविधानाच्या विरोधात आणि जो जाती धर्माचा वापर हा पैसा कमवण्यासाठी करत असेल, तर त्या सर्व लोकांच्या विचाराच्या विरोधात आम्ही सर्वजण आहोत.
मुंबईजवळच्या नेरळमध्ये सुकून टाउनशिपचा एका विशिष्ट धर्मासाठी, फक्त मुस्लिम धर्मियांसाठीच इथं घरं मिळतील, आपल्या धार्मिक आचार विचारांचं पालन करता येईल अशा पद्धतीची जाहिरात बघितली आणि प्रचंड धक्का बसला. एका विशिष्ट धर्मासाठीच इथं घरं मिळतील हे असंविधानिक आहे, असंसदीय आहे, बेकायदेशीर आहे आणि एका विशिष्ट प्रकारच्या विचारधारेलाच आम्ही घरं विकू हा सरळ सरळ धार्मिक भेदभाव आहे. ज्या बिल्डरकडनं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याच्यावरती तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे. मानवाधिकार आयोगानं देखील सरकारला नोटीस पाठवून या संदर्भामध्ये खुलासा केलेला आहे. हे अत्यंत धक्कादायक आहे. हे धक्कादायक का आहे, तर आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी आहार विहार विचार आणि धर्माच्या आधारावरती घरं एकमेकाला नाकारू नये असं कायदा सांगतो, आम्ही तशी मागणी करतो. मात्र एका विशिष्ट धर्माचे लोक अशा पद्धतीनं करत असतील तर भिवंडीमधल्या बोरिवली गावची आठवण होते, जिथं साकिब नाचननं ISIS Islamic स्टेटचं स्वतंत्र राज्य घोषित केलं, तिथल्या हिंदूंना पळवून लावून पूर्णपणे एका विशिष्ट धर्माची लोकसंख्या तिथं झाल्यानंतर हे अशा पद्धतीनं करण्यात आलं. एकीकडे माननीय पंतप्रधान सबका साथ सबका विकास अशा पद्धतीची घोषणा करून मुस्लिम धर्मियांच्या करता आणि सर्वच अल्पसंख्याकांकरता बरोबर संधी उपलब्ध करून देत असताना काही लोक अशा पद्धतीनं पुन्हा एकदा कट्टरवाद, पुन्हा एकदा जिनावाद, पुन्हा एकदा फुटीरवाद जर देशात पसरवत असतील तर हे अतिशय धक्कादायक आणि तितकंच धोकादायक देखील आहे.
अशा प्रकारे या हलाल लाईफस्टाईल जाहिरातीवरून राजकारण सुद्धा पेटलंय. मुंबईच्या आसपास परिसरात मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती वाढते, बिल्डरांकडून घरं बांधली जात आहेत. मात्र हीच घरं विकत घेताना आणि विकताना अनेक वेळा धर्म, जात आणि भाषेवरून चर्चा होते. तसंच अनेक वेळा घरं नाकारली जातात किंवा ग्राहकही घेण्यास टाळाटाळ करतात. मात्र या गोष्टी बंद कॅबिनमध्ये घडत असल्यामुळे त्याची चर्चा फारशी होत नाही. मात्र आता थेट हलाल लाईफस्टाईलची चर्चा आणि जाहिरातच झाल्याने या प्रकाराची जोरदार चर्चा होते. यावरून राजकारणही रंगलंय आणि यावरून धार्मिक पुढे जाऊन वादही होऊ शकतो असं बोललं जात आहे. तर यावर सरकारकडून काय उत्तर दिलं जातं, काय पावलं उचलली जातात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हलाल township ही जी काही गोष्ट समोर आली आहे याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.